अनंत चतुर्दशी आणि भगवान श्री विष्णूंचा हा एक थेट संबंध. तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील दुःख, अडचणी सगळ्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये आनंद देऊन जातील हा उपाय केल्याने. गणपती बाप्पा विघ्नहर्ता असतात, त्या दिवशी हा उपाय केल्याने तुमचे सगळे संकट दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाचे विसर्जन केलं जातं हे तर माहीतच आहे, पण आजचा दिवस भगवान विष्णूंनाही समर्पित आहे. अनंत चतुर्दशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. ह्या दिवशी भगवान विष्णूंची आराधना, उपासना आणि कथा वाचल्याने शुभ फळाची प्राप्ती होते. तसेच ह्या दिवशी 14 गाठी बांधलेले विशेष रक्षासूत्र धागा धारण करावे. भगवान विष्णूंच्या कृपेने हे रक्षासूत्र जीवनातील प्रत्येक अडथळे दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. माझे सगळे स्वामी भक्त, गणपती बाप्पाचे भक्त हा उपाय नक्कीच आवर्जून करतील हे मला माहिती आहे. अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी एक उपाय आवश्यक करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत सूत्र बांधा. ते बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात यश मिळते. सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंत आहे. अनंत चतुर्दशीला बांधलेल्या 14 गाठींचा धागा हा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. ह्यामुळे भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक, महालोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मालोक, अटल, विटल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पाताल लोक यांचा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. ह्या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशमी धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच आहे. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते अशी भाविकांची ही श्रद्धा आहे. तुम्हाला जर काही बाहेरचे नजरदोष, बाधा काही असेल तर याच्यापासूनही तुम्हाला संरक्षण करत असते. म्हणून तितकाच प्रभावीशाली हा उपाय आवर्जून तुम्ही नक्कीच करा.
असे मानले जाते की जो व्यक्ती 14 वर्ष सातत्याने सर्व नियमांसह पूजा करतो, अनंत सूत्राला 14 गाठी बांधतो, त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाचीही प्राप्ती होते असं म्हटलं जातं. रक्षासूत्र कसे परिधान करावे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. जवळच्या मंदिरात जा किंवा घरी देवाचे पूजन आरती करा. यासाठी कलश स्थापित करून त्यावर धातूचे भांडे ठेवून अनंताची स्थापना करावी. हा कलश म्हणजेच भगवान विष्णूंचे रूप आहे. त्यानंतर रेशमी धाग्याला हळद आणि कुंकू लावून रक्षासूत्र तयार करा. त्या धाग्याला 14 गाठी बांधा. फळे, फुले, हळद, अक्षदा, प्रसाद इत्यादी अर्पण करून विधीनुसार भगवंताची पूजा करावी. पूजेच्या शेवटी अनंत चतुर्दशीला व्रत कथा वाचा आणि नंतर उजव्या हातात हा पवित्र धागा धारण करा. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला हा विधी कसा करायचा आहे. आपल्याला कलश स्थापन करून त्याच्यावर एक ताट ठेवून बाळ गणेशची मूर्ती, म्हणजे तुमच्याकडे मूर्ती असेल ती ठेवायची आहे आणि तो धागा तुम्हाला आता सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत तशा प्रकारे करून उजव्या हातात हा धागा तुम्हाला बांधायचा आहे. तुम्हाला सगळे संकट दूर होतील, काही वाईट बाधापासूनही संरक्षण होणार आहे. म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून अनंत चतुर्दशीच्या दिवशी करा. तर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करायलाही विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सगळ्या लोकांनाही समजायला पाहिजे, सगळ्यांची संकटे दूर होण्यासाठी हा उपाय आवर्जून तुम्ही शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.